अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? अरे आपली निशाणी, आपली निशाणी.
निलेश सांबरे यांच्या प्रचारासाठी जिजाऊची शहापुरात भव्य रॅली. प्रहार पदाधिकाऱ्यांनी केले जोरात शक्ती प्रदर्शन. भिवंडी लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला असून तीनही उमेदवार आपापल्या पद्धतीनं मतदारसंघात मोठ्या सभा, कॉर्नर सभा, चौक सभा, गावागावात प्रचार अशा विविध मार्गाने आपली निशाणी मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहेत. शहापुरात प्रचारामध्ये निलेश सांबरे यांनी आघाडी घेतली असून शनिवार दिनांक अठरा रोजी निलेश सांबरे यांच्या विजयाच्या प्रचारासाठी जिजाऊ विकास पार्टीनं धीरज सांबरे यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅलीचं आयोजन केलं होतं. संत तुकाराम महाराजांचं चौकात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष वसंतकुमार पानसरे यांच्या हस्ते प्रतिमेला हार घालून रॅलीला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षानं जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी या रॅलीत प्रहार जनशक्ती पक्ष, वंचित बहुजन आघाडी, जिजाऊ संघटना, ओबीसी संघटना, कुणबी एकीकरण समिती या संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण बघू श- बघू शकता, अपक्ष भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार श्री निलेशजी सांबरे साहेब यांच्यासाठी जनता उत्स्फूर्तपणे या रॅलीमध्ये सहभागी झालेली आहे आणि आमचे प्रहार जनशक्ती पार्टीचे अनेक पदाधिकारी असतील, आमच्या महिला पदाधिकारी असतील, या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. कारण आमच्या बच्चू कडू भाऊंनी आदेश दिलेले आहेत की मी जसा रुग्णसेवक आहे तसेच निलेश सांबरे साहेब देखील रुग्णसेवक आहेत आणि त्यांचं पंधरा वर्षात केले काम, त्यांनी जे चांगल्या पद्धतीने शिक्षण असेल, आरोग्य असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि जनसामान्य माणसाचे ती त्या ज्या पद्धतीने सेवा करतात त्याच पद्धतीमध्ये संसदेमध्ये जाऊन नागरिकांचे असतील, कष्टकरी जनतेचे समस्या सोडवण्यासाठी त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आम्हाला आव- आम्हाला आव्हान केलेलं आहे. आणि अशा पद्धतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्ष पूर्ण ताकदीने भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे साहेबांना विजयी करण्यासाठी पूर्णपणे रस्त्यावर उतरलेला आहे.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.